सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड परिसरात पुन्हा कोयता गँग सक्रिय झाल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. nashik रोड उपनगर परिसरातील Maniknagar, Jai Bhavani road, Rokadobawadi, jail road, canal road, Sinnar Phata, Aringale Mala आदी भागात क्षुल्लक कारणावरून धारदार शस्त्राने हल्ला करून व्यापारी तथा युवकांवर प्राणघातक हल्ला करण्याच्या घटना घडत आहेत. आज दिनांक 28 जून रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान मुक्तिधाम मंदिरामागे असलेल्या हॉटेल मथुराचे संचालक नितीन सचदेव यांच्यावर 7 ते 8 जणांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली. देवळाली गाव परिसरातील राजवाडा येथे राहणारा डॅनियल उर्फ डॅनी थोरात हा या हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होता. हॉटेलचे संचालक नितीन सचदेव यांनी त्याला ग्राहकांकडे व कामाकडे लक्ष दे असे समजावून सांगितले असता या गोष्टीचा राग येऊन डॅनियलने त्याच्या साथीदारांसोबत नितीन सचदेव यांच्यावर धारदार कोयत्याने व लाकडी दांडक्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात नितीन सचदेव हे गंभीर जखमी झाले असून त्यांना स्थानिकांनी तात्काळ नवीन बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून हल्ल्याचा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन अधिक माहिती घेतली. CCTV कॅमेऱ्याच्या आधारे 4 जणांना पोलिसांनी तात्काळ अटक केली असून डॅनियल थोरातसह उर्वरित हल्लेखोरांचा तपास सुरू आहे. या हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी व्यापारी वर्गातून जोर धरत आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.